नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन परिपत्रके असतील, शासन निर्णय असतील यांचे डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा अंतर्गत बदली धोरणांतर्गत बदली पात्र शिक्षक कोण, बदली पात्र शिक्षक कोणाला म्हणायचे हे आपण अगदी थोडक्यात समजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. बघा मित्रांनो, शासन निर्णय 18 जून 2024 मधील मुद्दा क्रमांक 1.10 बदलीस पात्र शिक्षक याची व्याख्या काय आहे, बदली पात्र शिक्षक कोणाला म्हणायचं? बघा, बदली पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्र असेल किंवा अवघड अर्थात दुर्गम क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये बदलीसाठी निश्चित धरावायची सलग सेवा 10 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे आणि विद्यमान शाळेवर 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत असे शिक्षक बदली पात्र म्हणून या ठिकाणी पात्र असतील. बघा, सर्वसाधारण किंवा अवघड क्षेत्रामध्ये 10 वर्ष सलग सेवा पाहिजे अखंडित आणि विद्यमान म्हणजे चालू शाळेवर 5 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक बदलीसाठी पात्र असतील. बघा, तथापि त्याला अपवाद आहे. अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त पदे भरावायची असल्याने सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान अर्थात चालू शाळेमध्ये 5 वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही, कारण अवघड क्षेत्रातील जागा प्राधान्याने भरायची असल्यामुळे ज्या शिक्षकांची सेवा 10 वर्ष पूर्ण झालेली आहे परंतु त्यांना अवघड क्षेत्रामध्ये जायचं आहे, त्यामुळे त्यांना विद्यमान शाळेवर 5 वर्षाची अट लागू राहणार नाही. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवाज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण केलेल्या शिक्षकांना वास्तव्य सेवाज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून प्रस्थापित करण्यात येईल. बघा, टप्पा क्रमांक 7 नुसार. तर मित्रांनो, अतिशय छोटा व्हिडिओ होता. बदलीपात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांना जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण क्षेत्र किंवा अवघड क्षेत्रामध्ये सलग अखंडित 10 वर्ष सेवा जिल्ह्यामध्ये झालेली असेल आणि विद्यमान म्हणजे चालू शाळेवर 5 वर्ष पूर्ण झालेले असतील असे शिक्षक बदलीपात्र म्हणून गृहीत धरण्यात येतील, ते बदलीसाठी फॉर्म भरू शकतात. असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.